विशेषतः कोळगाव परिसरामध्ये आणि सुदैवानं कधी नाही ती माझ्या माहितीप्रमाणे कोळगाव 5 वर्ष सतत भरलेलं होतं. मला वाटतं गेल्याच वर्षी भरलं नाही, नाही तर 4 वर्ष सातत्यानं भरलेलं होतं. पण कोळगाववरती येणाऱ्या विजेच्या अडचणी, या परिसरातल्या बाकीच्या गावामध्ये येणाऱ्या विजेच्या अडचणी आणि त्यामधून आवाटीचं सबस्टेशन होणं हे फार काळाची गरज होती. आणि त्या दृष्टीनं तुमची सगळ्याची मागणी होती, भाऊची इच्छा होती किंवा कसल्या हल्लीमध्ये हे सबस्टेशन झालं पाहिजे. आणि आम्हाला स्वतःला आनंद होतोय की बाबा आम्हीच या निमित्तानं बोलत असताना MSEBचे अनेक प्रश्न होते. मगाशी चंदूकाकांना सांगितल्याप्रमाणे भाऊ तुमच्या कालावधीतले प्रश्न वेगळे होते, निधीच्या मर्यादाही तुमच्या कालावधीमध्ये फार कमी असायच्या. एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये निधी कधी मिळालेले नव्हते. आता नवीन GST सारखे विषय झाले, गव्हर्नमेंटनं पॉलिसी, मागणी कमी असायची आणि पैसाही कमी असायचा. आमदार फंडातले तर माझ्या माहितीप्रमाणे 50 लाख सुरुवातीला होता मला वाटतं साहेबांच्या कालावधीत. तुमच्या कालावधीत फार फार तर कोटभर रुपये असेल. हां, आमच्या नशिबानं ज्यावेळेस आम्ही आलो तेव्हा GST सारखे विषय, हां, आणि पुढं सुद्धा मला बरेच दिवस आठवतोय की गेल्या पंचवार्षिकपर्यंत सुद्धा 2 कोटी अशा पद्धतीनं होता आणि आता आपल्याला 5 कोटी आमदार फंड सुद्धा मिळायला लागला. म्हणजे एकीकडं त्या कालखंडामध्ये जे असणारे प्रश्न जरी कमी असले तर निधी बी तेवढ्याच प्रमाणामध्ये कमी असायचा. पण त्या त्या परिस्थितीमध्ये आदरणीय भाऊंच्या कालावधीत असेल किंवा मागच्या साहेबांच्या कालावधीत असेल, त्या कालावधीमध्ये त्या परीनं जे विषय होते तर ते सोडवण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला असेल. फक्त मी या निमित्तानं सांगेल की 14 ते 19मध्ये MSEBच्या बाबतीत या तालुक्यात कुठलंही काम झालं नाही, कारण 14 ते 19मध्ये एक लाव्याचं सबस्टेशन फक्त झालेलं आहे आणि लाव्याचं सबस्टेशन ते सुद्धा मामींच्या कालावधीतलं होतं आणि ते पोमलवाडीला मंजूर झालेलं होतं. पोमलवाडीला जागेचं अडचण झाली म्हणून ते शिफ्ट लाव्याला केलं, तेवढंच काम तेवढं झालेलं होतं. पण मी आवर्जून या ठिकाणी सांगू इच्छितो की बाबा मी आमदार झाल्यापासून MSEBच्या बाबतीत आणि आमदार मी झाल्यानंतरचा कालखंड बघितला तर कधी नव्हती अशा प्रकारची पंचवार्षिक आपल्या सगळ्याला पाहायला मिळाली. एक तर कोविडसारखं संकट, एवढं मोठं संकट कधी आपण जगावरचं बघितलं नाही. जवळजवळ 2 वर्ष त्याच्यामध्ये कोविडच्या संकटाला सगळं जग तोंड देत होतं. एकतर सरकार बनत असताना सरकार उशिरा झालं, जवळजवळ 24 महिने कोविडचे पकडले, सरकार 3 महिने स्थापन झालेलं नव्हतं, 27 महिने झाले. पुन्हा सरकार कसं तरी रुळावर येतं असं दिसलं की सरकार पडलं, 9 महिने पुन्हा मी सरकारच्या बाहेर होतो, जवळजवळ 37 महिने त्याच्यात गेले. आणि आचारसंहितेचे 4 महिने जर पकडले आपण तर 40 एक महिन्याचा कालखंड ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये गेला. तरीसुद्धा या तालुक्यातले जे महत्त्वाचे प्रश्न होते, विशेषतः MSEBच्या बाबतीत मी आल्यानंतर बघत होतो की कोळगावमध्ये पाणी होतं पण 6 तास सुद्धा लाईट मिळू शकत नव्हते, 8 तास तर विशेष सोडा, पण 6 तास सुद्धा आपण एक ट्रान्सफॉर्मर चालू करून 4 तासावरनं कसं तरी 2 तासाचं शेड्यूल त्या ठिकाणी लांबवू शकलो. पण सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न होता की आवाटीचं सबस्टेशन झाल्याशिवाय या परिसरात 8 तासाचं शेड्यूल बसत नाही आणि त्या पद्धतीनं आपण मनावरती घेतलं, आवाटीच्या सबस्टेशनच्या मागं लागलो. कोविडच्या कालावधीत हे मंजूर करून घेतलं. बंधाऱ्याचंही काम माझ्याच कालावधीत मी मंजूर करून चालू करून मी गेलतो, पण दुर्दैवानं त्याला पैसे कमी पडले. आपल्याला खालच्या खोली वाढल्यामुळं त्याचे पैसे कमी पडले. त्याची सुधारित मान्यतेचा प्रस्ताव मी सातत्यानं इथली मंडळी मला प्रत्येक स्टेजला कॉन्टॅक्ट करते आणि त्या पद्धतीनं मी त्याचा फॉलोअप घेतोय. आपण <clears throat> आचारसंहितेच्या आतमध्ये त्याची सुधारित प्रशासकीय मान्यता घेऊयात, त्याच्याबद्दल तुम्ही निश्चित असा हे या निमित्तानं मी सांगतो. MSCBच्या बाबतीत जसं आपण आवाटीचं सबस्टेशन केलं तसं मी आमदार झाल्यापासून पहिला ट्रान्सफॉर्मर ॲडिशनल केला तो कात्रजचा केला, दुसरा केला तो कुर्टीचा केला, तिसरा केला तो पांड्याचा केला, चौथा केला तो वीटचा केला. त्याच्यानंतर कोळगावला आपण तात्पुरता त्या ठिकाणी चालू करून घेतला होता. सबस्टेशनच्या बाबतीत जसं या पूर्व भागाची परिस्थिती कोळगाव परिसरातली अडचणीची होती तशी रायगाव गटामध्ये गेल्या अनेक वर्ष रायगावच्या सबस्टेशनची मागणी होती, तेही सबस्टेशन आपण मंजूर करून घेतलं. पैसे नसताना सुद्धा कोविडच्या कालावधीत त्याला फॉलोअप घेऊन आपण ते केलं. त्याचंही काम आता जवळजवळ 50% काम पूर्ण झालंय. राजुरीलाही सबस्टेशनची मोठ्या प्रमाणामध्ये मागणी होती, राजुरीचंही सबस्टेशन आपण त्या ठिकाणी मंजूर करून घेतलं. रस्त्याच्या बाबतीत अनेक विषय होते. आपला जातेगाव टेंभुर्णी रस्ता असेल, डिक्सळचा पूल असेल, त्याच्यानंतर छोटे छोटे जे काही बाकीचे बजेटमधले रस्ते होते त्या बजेटमधल्याही रस्त्याला विशेषतः या पूर्व भागातलं पूर्ण सर्कल मगाशी भरतभाऊंनी सांगितल्याप्रमाणे आपण लक्ष देऊन पूर्ण केलंय. तसंच रायगाव गटामध्ये सुद्धा आपण करायचा प्रयत्न करतोय. दुसरं महत्त्वाचं आहे, हॅममधून एक रस्ता आपण त्या ठिकाणी घेतला, तो 71 किलोमीटरचा 275 कोटी रुपयाचा रस्ता त्या ठिकाणी घेतला. तालुक्यातले जे महत्त्वाचे प्रश्न होते, मी बघतोय की प्रशासकीय इमारत आपल्याकडे नव्हती, नगरपालिकेला इमारत नव्हती, टाउन हॉलची सुविधा नव्हती. आदरणीय भाऊंनी सांगितल्यानंतर आपण त्यालाही 10 कोटी रुपये, शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला 50 लाख रुपये, जवळजवळ 5 कोटी रुपये आपण नगरपालिका बिल्डिंगसाठी, 4.5 कोटी टाउन हॉलसाठी आणि 50 लाख रुपये त्या ठिकाणी शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासाठी ठोक अनुदानामधून शासनाकडनं ते मंजूर करून घेतलं. आज प्रशासकीय इमारतीला आपण 40 कोटी रुपये मंजूर करून घेतले आणि आता ती आपण इमारत त्याचं टेंडर निघालेलं आहे, टेंडर फ्लॅश झाले, ते आपण बायपासला त्या चढावरती प्रशासकीय इमारत उभी करतोय. त्याचे सगळे डिझाईन व्यवस्थितपणे आपण करून घेतले. पुढच्या टप्प्यामध्ये हे जे आपली पंचायत समिती जी इमारत आपण घेणार आहे त्याचेही काही 10-20 कोटी रुपये लागतील, तर ती आपण भविष्यकाळामध्ये करायचा प्रयत्न करणार आहे. जातेगाव टेंभुर्णी रस्त्याच्या बाबतीत ते अनेक दिवसापासून तो विषय पेंडिंग होता, आज त्याचं टेंडर निघालं.
जमीन ॲक्विजिशनचा विषय आहे, त्याच्याही मिटिंगा सातत्यानं घेतोय मी. काल परवा दिवशीही मी मिटिंग घेतली होती. अजूनही एक मिटिंग कलेक्टरकडे त्याची लावायची की जातेगाव टेंभुर्णीच्या रस्त्याचा अधिग्रहणाचे विषय काय तक्रारी आहेत तर त्या सोडवण्यासाठी हे सातत्यानं आपला प्रयत्न आहे. दहेगावसारखी योजना तशीच पडलेली होती, त्याची सुधारित मान्यता नव्हती, ती सुधारित मान्यता घेऊन आपण 116 कोटीचं बंद पाईपलाईनमधनं ते टेंडर त्या ठिकाणी काढलं. आज कामं सगळीकडे चालू आहेत आणि एक वर्षा सव्वा वर्षामध्ये दहेगाव पूर्ण म्हणजे दहेगाव मूळ योजना जी आहे ती सगळी पूर्ण आपण करतोय. आणि मग पिढ्यांमध्ये राहिलेल्या पाण्यासाठी म्हणून काही गावं ॲडिशनल हो त्याच्यामध्ये घालण्यासाठी त्याचेही प्रस्ताव आपण त्या ठिकाणी दिलेत. कुकडीसारखा विषय आहे की ज्याचं पाणी आपल्याला मिळत नाही, त्यासाठी आपण कुकडी उजनी उपसा सिंचन योजना त्या ठिकाणी घेतोय. त्याच्याबद्दल शासन लेवलवरून आपण 2021 पासून त्याचा पाठपुरावा करतोय. त्याचे सर्वेचे आदेश आपल्याला आत्ता मिळाले, त्याचेही सर्वेचे टेंडर आत्ता ह्या 8-15 दिवसामध्ये आपल्याला झालेली पाहायला मिळतील. हे जे विषय होते की जे जे महत्त्वाचे विषय होते ते ते विषयावरती व्यवस्थितपणे डोळसपणे काम करायचा लोकप्रतिनिधी या नात्यानं मी या ठिकाणी प्रयत्न केला आहे. ज्या ज्या काही छोटे छोटे विषय असतील ते राजकारण बाजूला ठेवून, समाजकारणाचा विषय डोक्यामध्ये ठेवून, विकासाचा विषय डोक्यामध्ये ठेवून, शेवटी राजकारण करत असताना विकासाची प्रक्रिया राबवत असताना नुसतं मतासाठी मी कधी, तुम्हालाही माहीत आहे की बाबा उगीच्या उगी कुणाची फसवणूक करत नाही, उगीच कुठंतरी जाऊन नारळ फोडत नाही, म्हणजे कुठल्या उद्घाटनाला बी शक्यतो फक्त आलेल्या माणसाची अडचण संपावी आणि आपण लोकप्रतिनिधी या नात्यानं प्रामाणिकपणे काम करावं ही भूमिका त्या ठिकाणी माझी राहते. पाण्याच्या बाबतीतले विषय असतील तर पाण्याच्या बाबतीत सुद्धा माझी प्रांजळ भूमिका आहे की नुसतं पाणी आणलं, नारळ फोडलं आणि दहेगाव चालू केली आणि त्याचं पूजन केलं ह्याच्यावरती आपण समाधानी राहून नाही चालणार. ही प्रक्रिया जेव्हा सातत्यानं चालेल, म्हणजे 5-5 10-10 वर्ष ती व्यवस्थितपणे चालेल आणि लोकांच्या प्रपंचामध्ये त्या ठिकाणी ज्यावेळेस फरक पडेल त्यावेळेस मला आनंद वाटेल की बाबा त्याचं भूमिपूजन करून मतं मिळवायला साठी लोकांची फसवणूक करण्यापेक्षा लोकांच्या प्रपंचामध्ये चांगला स्तर तयार झाल्यानंतर, लोकांची घरं झाल्यानंतर, एखाद्याच्या उद्घाटनाला न जाता एखाद्याचं चांगलं घर असेल आणि त्याच्या वास्तुशांतीच्या पूजेला जायचा योग आला तर ते खरं समाधान मानणाऱ्यापैकी मी आहे. उगीचच इलेक्शन आलंय आणि नारळ फोडून मतं घ्यायची म्हणून काहीतरी करायचं ह्या पद्धतीनं राजकारण कधीही मी केलेलं नाही आणि भविष्यकाळात सुद्धा करणार नाही. एक विश्वासाचं, विकासाचं आणि चांगल्या पद्धतीचं राजकारण या तालुक्यामध्ये करायचा माझा प्रयत्न आहे आणि त्याच पद्धतीनं भविष्यकाळामध्ये आपण काम करू. एखादं काम व्हायला माझ्याकडनं उशीर लागेल पण कोणाचं वाटोळं करायची भूमिका कधीच राजकारणामध्ये मी घेत नाही. म्हणजे जे करायचं ते प्रामाणिकपणे करायचं आणि ह्या दृष्टीनं आपण सगळेजण मिळून या तालुक्याच्या विकासासाठी प्रयत्न करू, एवढंच आपल्याला या निमित्तानं सांगतो. या ठिकाणी प्रास्ताविकामध्ये काही रस्त्याच्या मागण्या आपण मांडल्या. तीर्थक्षेत्रामधले आपण पर्यटनमधले पैशाचं उद्घाटन आपण त्या ठिकाणी केलं. भविष्यकाळात सुद्धा आवाटीचा दर्गा असेल त्या त्या बाबतीत ही आपल्या मंदिराला आपण तुळजाभवानी मंदिराला आपल्याला करमाळ्यामध्ये पहिलेच 3-3.5 कोटी मी सगळ्या कंपाऊंड वॉलसाठी सुशोभीकरणासाठी त्या ठिकाणी दिले. आत्ताही आपण 2-2.5 कोटी रुपये ह्या बजेटमधले तिथं देतोय, शेटफळला देतोय, चिखलठाणला चंदूकाकाच्या देतोय. आता चिखलठाणचा रस्ता चंदूकाकाचा मी कोविडनंतर पहिली यात्रा ज्यावेळेस सुरू झाली त्या दिवशी चंदूकाकानं मला दर्शनाला बोलवलं होतं आणि माझ्या लक्षात आलं की जीवरपासून तो 16 किलोमीटरचा जवळजवळ रस्ता एवढा खराब झालेला होता आणि मी बोलून गेलो त्या ठिकाणी की काका, हा रस्ता या पंचवार्षिकमध्ये मी कसल्या हल्लीमध्ये पूर्ण करीन. मला बजेटमध्ये पैसे तेवढे मिळणार नाहीत. मी 3 बजेटमध्ये करून तो 16 किलोमीटरचं सगळं करून ठेवलं आणि आज आपल्याला दिलेल्या शब्दाप्रमाणे त्या ठिकाणी नवीन तंत्रज्ञान आणलं. मी दिवसाला 1 किलोमीटर करायचं तंत्रज्ञान आणलं आणि तो 16 किलोमीटर रस्ता 1 महिन्यामध्ये पूर्ण करतोय आपण सगळा. म्हणजे सगळ्या लोकांनी बघितलं ते हे काम करायचं तर ह्या पद्धतीनं चांगलं आणि विकासाचं काम करायचं ह्या अशा पद्धतीनं. आणि मला या निमित्तानं आनंद वाटतोय की बाबा जे विषय असे आता आपण ह्याला करमाळा शहरामध्ये सरकारी दवाखान्याच्या बाबतीत आपली समस्या होती, कोविडमध्ये त्याला पैसे शिल्लक होते. पटकन मी सुरुवातीला एक 50 बेडचा त्या ठिकाणी हॉस्पिटलची मजुरी घेतली. 50चंच लगेच थोडे पैसे आहेत म्हणल्यावर 100 बेडचं केलं. 100 बेडचं करत करत त्याच्यात 2 ICU, 20 bed ICUचे करून घेतले. तर या अशा पद्धतीनं आपल्याला तालुक्याच्या विकासाच्या दृष्टीनं जे वेगवेगळे प्रश्न आहेत तर त्या प्रश्नाची सोडवणूक आपण त्या ठिकाणी करायचा प्रयत्न केलेला आहे. सगळ्या विषयामध्ये न्याय द्यायची भूमिका आपण घेतलेली आहे. मी या निमित्तानं आपल्या सगळ्यांना एवढीच विनंती करेल की या केलेल्या कामाच्या ह्याच्यावरती, विकासाच्या ह्याच्यावरती आपण मला खंबीरपणे साथ द्यावी एवढीच आपल्याला विनंती या ठिकाणी करतो. आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि मी माझी रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.